दादा असू दे की अरे दुश्मन असू दे कनिम असू दे किती बी हुशार आणि मग शिवरायांच्या यांच्या बुद्धियुक्तीचा लागेल मार नी हो काय सांगता नाही अरे मग काय गाड्या हो त्या पासला हाय ना आणि मुघलांनी नजर वाकडी मग आपल्या राजाने काय केलं काय केलं महाराज राजांनी आता युगत काय मांडली युगत मांडाली युगत माडाली युगत माझा तुआ युगत माझा बघ बघ बघा राजानी आता शिवरायाने आपल्या महाराजाने अशी ही युगत पंतची तुपान शिंगीच्या खेब्यात पंत तो जिफेल होणार हो हो भेटाया भेटायाहोरी होईक सुलूक होणार आता राजांच्या मनीच कुणाला था ठाव हा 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 तू मस्ती ठावा ना असं झालं होय नाईक अरे खरच नाही मला फक्त एवढंच ठाव की बघा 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 राजांनी आता शिवरायांनी महाराजांनी राजांनी काहीतरी सिद्धीची आता अर वाटू दे त्याला आणि राजानं त्याला कसा हरवला कसा आपटला खळ त्याला हो कसा हरवला कसा आपटला खळ राजा आपला भारी देव मराठ्यांच्या घरी जसा महाभारत संगरी किसन देव आणि म्हणून सांगतो अरे दुश्मन असू दे गणिम असू दे किती बी हुशार

रायांच्या बुद्धी युक्तीला गडा पार हो होरी होरी हो छत्रपती हो, हो, हो। शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहब की जय हर हर